आंतरराष्ट्रीय चित्रपटासाठी गोव्याचं एक परमनंट व्हेन्यू आहे. तुम्ही म्हणताय की वेव्हसाठी देखील मुंबई हा परमनंट व्हेन्यू व्हावा, त्यासाठी सरकार देखील राज्य आणि केंद्र कार्य करणं, कशा प्रकारचा फायदा महाराष्ट्राला किंवा मुंबईला होणार?
असं आहे की आपण वेव्सचं आयोजन केलं, भारत सरकारने ती संधी आपल्याला मुंबईला आणि महाराष्ट्राला दिली आणि आपण बघितलं की जगात या इव्हेंटची चर्चा झाली आणि जगभरामध्ये लोकांना या इव्हेंटमध्ये आपण गेलं पाहिजे असं वाटलं. 1 लाखापेक्षा जास्त या ठिकाणी क्रिएटर्स इकॉनॉमीचे लोक आले आणि जगातल्या 90 देशातलं लोक या ठिकाणी आले. त्यामुळे हा इव्हेंट भारताचा ग्लोबल इव्हेंट म्हणून आणि त्याचं केंद्र मुंबई म्हणून या ठिकाणी विकसित व्हावं अशी आमची इच्छा आहे. त्या संदर्भात भारत सरकारची आमची चर्चाही झाली आहे. प्राथमिक त्यांनी आम्हाला त्या संदर्भात सकारात्मकता दाखवली आहे. त्यामुळे एक वेव्सचं परमनंट सचिवालय, कायम सचिवालय या ठिकाणी तयार करून आणि त्यातनं ॲन्युअल किंवा बाय ॲन्युअल जे काही केंद्र सरकार ठरवेल त्या प्रकारचा वैश्विक इव्हेंट हा क्रिएटर्स इकॉनॉमीचा या ठिकाणी करावा असा आमचा प्रयत्न आहे.